नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यमराजाचा घमंड कसा तोडला एका कुत्र्याने, अतिशय सुंदर कथा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ही कथा खूपच जास्त प्रेरणादायक आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, एका नगरात एक धनवान शेठ राहत होता. त्याने एक कुत्रा पाळला होता. त्याचा तो कुत्रा खूप जास्त इमानदार होता. तो त्याचं काम नेहमी इमानदारीने करत असे. कोणतेही चुकीचं काम तो कुत्रा करत नसे, कोणालाही त्रास देत नसे आणि शेठ जे काही सांगेल ते कार्य करण्यासाठी तो कुत्रा नेहमी तत्पर असायचा. मित्रांनो, तो शेठ खूप जास्त धनवान तर होताच, परंतु तो शेठ खूप जास्त लोभी आणि लालची प्रकारचा व्यक्तीसुद्धा होता. मित्रांनो, शेठ भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त होता. भगवान विष्णूची तो शेठ खूप जास्त सेवा करायचा. मित्रांनो, वेळ पुढे पुढे सरकत होता होती. त्या शेठची भगवान विष्णू प्रतिशक्ती दिवसेगणित वाढतच होती. एके दिवशी भगवान विष्णू त्या शेठला प्रसन्न झाले आणि शेठच्या समोर येऊन ते प्रकट झाले आणि भगवान विष्णू शेठला म्हणाले, हे शेठ, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा. मी तुझ्या तपस्याने, तुमच्या भक्तीने, तुझ्या पूजा अर्चनाने खूप जास्त प्रसन्न झालो आहे. मित्रांनो, भगवान विष्णूला समोर पाहून तो शेठ खूपच खुश होता. शेठ भगवान विष्णूला म्हणाला, हे प्रभू, मला आणखीन काही नको, फक्त मला कोणताही वरदान नको. शेठने त्यांच्याजवळ कोरा कागद होता, तो बाहेर काढला आणि भगवान विष्णूला म्हणाला, हे प्रभू, तुम्ही याच्यावर तुमची स्वाक्षरी करा. भगवान विष्णू म्हणाले, हे कशासाठी, मी याच्यावर स्वाक्षरी का करू? तेव्हा शेठ म्हणाला, हे प्रभू, मला ह्या जगाला दाखवून द्यायचं आहे की मला स्वतः देवाने दर्शन दिले आहे, माझं देवासोबत बोलणे झाले आहे. कारण ही दुनिया देवावर विश्वास ठेवत नाही आणि जर तुम्ही या कोऱ्या कागदावर सही केलीत आणि जेव्हा मी हा कागद ह्या दुनियेतील लोकांना दाखवेन तेव्हा त्यांचा माझ्यावर विश्वास बसेल की या जगात देवसुद्धा आहे आणि देवासोबत माझे बोलणे झाले आहे. मित्रांनो, भगवान विष्णू म्हणाले, ठीक आहे, तो कागद माझ्याजवळ द्या. त्या शेठने लगेच तो कागद प्रभूजवळ दिला आणि भगवान विष्णूंनी त्या कोऱ्या कागदावर त्यांची सही केली आणि लगेचच तो कागद शेठजवळ दिला. तो कागद शेठने त्याच्या खिशात ठेवला, देवाला प्रणाम केला आणि त्यानंतर भगवान विष्णू अंतर्ध्यानात विलीन झाले. मित्रांनो, शेठ खूपच खुश होता. शेठ तो कागद ज्याच्यावर भगवान विष्णूने त्यांची सही केली होती तो कागद नेहमी त्यांच्या खिशात ठेवायचे. दिवस पुढे पुढे सरकत होते. एके दिवशी काय झालं मित्रांनो, त्या शेठचा जो कुत्रा होता तो मेला. त्यानंतर तो कुत्रा यमराजजवळ पोहोचला. यमराजाने त्या कुत्र्याच्या आयुष्यातील सर्व कर्म पाहिले. तेव्हा यमराज कुत्र्याला म्हणाला, हे श्वान, तू ख तू तर खरंच इमानदार आहेस. तू तुझ्या मालकाचं काम पूर्ण इमानदारीने करत होतास. तू कुत्रा असूनही तू कोणतेही वाईट कर्म केले नाहीस.
ज्या वाईट कृत्याची मी तुला शिक्षा देऊ शकेन. तू तुझ्या जीवनात खूप चांगले कर्म केले आहेस. तू कोणालाही त्रास दिला नाहीस, कोणत्याही छोट्या मोठ्या जीवाला दुःख पोचवले नाहीस, कोणालाच तू चावला नाहीस. तू तुझ्या मालकाच्या घराची प्रामाणिकपणे राखण केलीस, चांगले कर्म केले आहेत आणि म्हणूनच हे श्वान, मी तुझ्यावर खूप जास्त प्रसन्न आहे. आता तू सांग, तुला कुठे जायचं आहे, तुला काय बनायचं आहे, तुझी जी इच्छा असेल मी तुला ते बनवेल. मित्रांनो, यमराजाचे हे शब्द ऐकून कुत्रा म्हणतो, हे यमराज, तुम्ही मला कुठल्याही योनीत पाठवा, मी त्या योनीत जाण्यासाठी तयार आहे. परंतु हे यमराज, तुम्ही मला मनुष्य योनीमध्ये पाठवू नका, म्हणजेच मला मनुष्य बनवू नका. यमराजने विचारले, ए श्वान, तू असं का बोलत आहेस? मनुष्य जन्म तर भाग्याने मिळतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये मनुष्य योनी सर्वश्रेष्ठ आहे. सर्व देवतांची इच्छा असते की एकदा तरी मनुष्य जन्म मिळावा आणि तू म्हणत आहेस की मला मनुष्य बनवू नका. अरे मनुष्य जन्म तर सर्वश्रेष्ठ आहे, तू असं का म्हणत आहेस? मित्रांनो, यमराजांचे बोलणे ऐकून तो कुत्रा म्हणतो, हे यमराज, मी मानतो की मनुष्य जन्म हा सर्वश्रेष्ठ आहे, परंतु तुम्हाला हे माहीत नाही की मानव जेव्हा गर्भात असतो तेव्हा तो उलटा लटकलेला असतो, तेव्हा तो देवाजवळ हीच प्रार्थना करत असतो की मला ह्या गर्भातून बाहेर काढ, मी या जगात जाईन तेव्हा तुझा नेहमी गुणगान करेन, तुझी भक्ती करीन, धर्माचं पालन करीन, सर्वांची मदत करेल. परंतु जेव्हा हा मनुष्य गर्भातून बाहेर येतो, जेव्हा ह्या जगात त्याचा जन्म होतो, तेव्हा तो हळूहळू सर्व काही विसरून जातो. गर्भात असताना त्यानं जे काही देवाला वचन दिलेले असते ते सर्व तो विसरून जातो. तो इतका स्वार्थी बनतो, इतका लालची बनतो की तो सर्व काही विसरून जातो. कुत्रा म्हणतो, हे यमराज, मनुष्याला लालच बसू देत नाही आणि ईर्ष्या त्याला नेहमी सतावत असते. कारण माणूस इतका लालची बनतो, इतका स्वार्थी बनतो की तो स्वतःलाच विसरून जातो. माझा कोण आहे, मला याच्यासोबत कसं वागायला हवं, सर्व नातेसंबंध तो विसरून जातो. इतका तो लालची बनतो आणि दुसऱ्यांच्या प्रती तो खूप जास्त ईर्ष्या ठेवतो आणि त्याच ईर्ष्यामुळे तो आरामात बसू सुद्धा शकत नाही, कुठले चांगले कर्म करत नाही आणि दुसऱ्यांनाही करू देत नाही. ना तो शांततेत राहतो ना दुसऱ्यांना शांततेत राहू देत. तो इतका दुष्ट बनतो कारण की त्याच्यामध्ये लालच आणि स्वार्थ उत्पन्न होतो. त्याचे ते लालच आणि स्वार्थ त्याला शांततेत बसू देत नाही. आणि इतकंच नाही तर माणूस त्याच्या स्वार्थात लालचीपणामुळे देवालाही फसवत असतो.
यमराजाने विचारलं, हे श्वान, हे कसं? तेव्हा कुत्रा म्हणतो, हे यमराज, मनुष्य प्राणी देवाला अशा प्रकारे फसवतो की जेव्हा मनुष्याचा स्वार्थ असतो तेव्हा तो देवाच्या मंदिरात जातो आणि म्हणतो, हे प्रभू, माझं हे काम व्यवस्थित होऊ देत, मी तुझा यज्ञ करेन, तुझे गुणगान गाईन, खूप सारे दान धर्म करेल. आणि देवाच्या कृपेने जेव्हा त्याचं ते काम व्यवस्थित पार पडते तेव्हा तो खूप जास्त खुश होतो. आणि जेव्हा त्याने देवाला दिलेलं वचन पूर्ण करण्याची वेळ येते तेव्हा तो मंदिरात जातो आणि देवासमोर प्रार्थना करतो आणि म्हणतो, हे देवा, हे सर्व तर तुझेच आहे, तूच दिले आहेस, माझं काय आहे? काहीच नाही. आणि अशा प्रकारे त्याने दिलेले वचनही तो मोडून टाकतो. तर अशा प्रकारे हे यमराज, हा मनुष्य प्राणी या जगामध्ये खूप जास्त स्वार्थी बनला आहे. तो त्याच्या स्वार्थासाठी त्याचे जे नातेवाईक असतात, त्याचे हितचिंतक असतात, त्यांना सुद्धा तो विसरून जातो. इतकंच नाही तर त्याच्या स्वार्थासाठी त्याला जर त्याच्या सख्या लोकांनाही मारण्याची वेळ आली तरीही तो मागे पुढे पाहत नाही. आणि म्हणूनच हे यमराज, मी मनु मनुष्याचे वागणे पाहून खूप जास्त त्रस्त झालो आहे. माझी तुम्हाला हीच प्रार्थना आहे की मला मनुष्याचा जन्म देऊ नका. मित्रांनो, कुत्र्याचे असं बोलणं ऐकून यमराज म्हणतो, हे श्वान, तू असं म्हणत आहेस की मनुष्य जो आहे तो देवाला सुद्धा फसवतो? कुत्रा म्हणाला, हो यमराज, मनुष्य हा इतका चालाक प्राणी आहे की तो देवाला सुद्धा फसवू शकतो. परंतु मित्रांनो, यमराजाला कुत्र्याचं हे बोलणं पटलं नाही. यमराज बोलला, हे श्वान, ठीक आहे, मी तुझ्यासोबत पैज लावतो. मी तुझ्या मालकाला, तुझ्या शेठला जिवंतच इथे बोलावतो, बघूया त्याचं वागणं कसं आहे, तो सुद्धा चालाक आहे का जो देवाला सुद्धा चुना लावू शकतो. कुत्र्यानं म्हटलं, हे यमराज, तुम्ही ऐकणार नाही, तुम्हाला माझा विश्वास बसणार नाही आणि जर विश्वास बसत नसेल तर बोलवा माझ्या मालकाला, बघा तुम्हाला तो कसा फसवतो आणि तुमच्या यमलोकात येऊन कशा प्रकारे गोंधळ निर्माण करतो. यमराज म्हणाला, हे श्वान, ठीक आहे, परंतु जर असं झालं नाही तर मी तुला नरकात पाठवून देईल. कुत्रा म्हणाला, ठीक आहे. मित्रांनो, यमराज त्यांच्या दूतांना पृथ्वीवर पाठवतो आणि त्या शेठला जिवंतच यमलोकात बोलू बोलावून घेतो. यमराजाच्या सांगण्यावरून यमदूत त्या शेठच्या घरी पोहोचतात आणि त्याला जिवंतच घेऊन यमलोकात येत असतात. रस्त्यात जेव्हा त्या शेठचे डोळे उघडतात तेव्हा तो पाहतो तर यमदूत त्याला जिवंतच घेऊन चालले आहेत. तेव्हा शेठने त्या दूतांना विचारलं, तुम्ही लोक कोण आहात आणि मला कुठे घेऊन चालला आहात? तेव्हा यमदूत म्हणाले, हे शेठ, आम्ही यमदूत आहोत. आमचे प्रभू यमराज यांनी आम्हाला तुमच्याकडे पाठवले आहे तुम्हाला यमलोकात घेऊन येण्यासाठी. तुमचा जो कुत्रा मेला होता त्याच्यासोबत आमच्या प्रभूने पैज लावली आहे.
शेठने विचारलं, कोणती पैज लावली आहे? तेव्हा ते यमदूत शेठला सर्व कहाणी सांगतात आणि पुढे म्हणतात, हे शेठ, तुमचा कुत्रा असं म्हणत आहे की या पृथ्वीवर जे मनुष्य आहेत ते देवाला सुद्धा फसवू शकतात, कारण त्यांच्याकडे अशा प्रकारचा चालाक डोकं आहे. आणि यमराजाने कुत्र्यासोबत पैज लावली आहे की जर कुत्र्याचं म्हणणं खोटं ठरलं तर त्या कुत्र्याला यमराज नरकात टाकून देतील. मित्रांनो, शेठजवळ जो कागद होता ज्याच्यावर भगवान महाविष्णू यांची सही होती तो कागद शेठ नेहमी त्यांच्या खिशात ठेवायचे. त्या कागदाला त्यांनी लगेचच बाहेर काढलं आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलं आणि पुन्हा त्यांनी तो कागद खिशात ठेवला. थोड्या वेळानंतर यमदूत शेठला जिवंत घेऊन यमपुरीत पोहोचतात. यमपुरी पोहोचल्यावर यमराज त्यांच्या सिंहासनावर बसलेले होते. तिथेच नेऊन यमदूत यमराजासमोर शेठला उभं केलं. मित्रांनो, जसं शेठ यमराजाला पाहतो तेव्हा शेठ खिशातून तो कागद काढतो ज्याच्यावर शेठने काहीतरी लिहिलेलं असतं आणि ज्याच्यावर भगवान महाविष्णूची सही सुद्धा असते. तो कागद त्यांनी यमराजाच्या हातात दिला. यमराजाने जसं त्या कागदावर लिहिलेलं वाचलं तेव्हा यमराज ताबडतोब शेठच्या पायाजवळ येऊन बसले आणि त्या शेठला त्याच्या सिंहासनावर बसवले. मित्रांनो, शेठ यमराजाच्या सिंहासनावर बसला आणि यमराज हा शेठच्या चरणात बसला होता. आणि जेव्हा शेठ तेथील राजा बनला तेव्हा त्याने तेथील सर्व कायदे बदलले. त्यांनी यमराजाला तेथील द्वारपाल बनवले. सर्व कायदे त्यांनी बदलले. शेठने विचार केला की एके दिवशी मला सुद्धा इथे यायचं आहे, मग काहीतरी करूनच जावे. मित्रांनो, शेठने काय केलं तर नरकामध्ये जे पण लोक होते त्या सर्वांना नरकातून काढून स्वर्गात पाठवले आणि नरकाचा द्वार बंद करून टाकला. जेव्हा सर्व नरकवासी स्वर्गात पोहोचले तेव्हा स्वर्गातील सर्व कर्मचारी खूपच त्रस्त झाले. ते विचार करू लागले, हे सर्व काय चालू आहे? हा यमपुरीमध्ये कोण आला आहे? जेव्हा त्या कर्मचाऱ्यांनी यमाच्या महालात येऊन पाहिलं तेव्हा त्यांनी पाहिलं की यमराज दरवाजाजवळ पहारा देत आहेत आणि एक जिवंत मनुष्य यमराजाच्या सिंहासनावर बसला आहे. आता ते सर्व कर्मचारी, सर्व देवतांना काळजी वाटू लागली की हे सर्व काय घडतं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे त्रस्त झालेले सर्व देवता भगवान विष्णूजवळ गेले आणि भगवान विष्णू यांना त्यांनी सर्व कहाणी सांगितली आणि सांगितलं की हे भगवान, यमराज स्वतः यमपुरीमध्ये पहारा देत आहेत आणि सर्व नरकवासी यांना स्वर्गात पाठवण्यात आले आहे. प्रभू, तुम्ही काहीतरी करा, हे सर्व काय चालू आहे? भगवान विष्णू म्हणाले, जर यमराज यमपुरीला पहारा देत आहेत मग यमराजाच्या सिंहासनावर कोण बसले आहे? मित्रांनो, तेव्हा ते देवता म्हणू लागले, हे प्रभू, आम्हाला माहीत नाही तो कोण आहे.
मित्रांनो, भगवान विष्णूंनी यमराजाला त्यांच्याजवळ बोलावून घेतलं आणि यमराजाला विचारले की हे सर्व काय चालू आहे? तू यमपुरीचा रखवालदार कधी झालास? तू तर यमपुरीचा राजा होतास, मग आता तिथला राजा कोण आहे? तेव्हा यमराज सर्व कहाणी भगवान विष्णूंना सांगतात आणि म्हणतात, हे प्रभू, ही तुमची कसली लीला आहे ज्यामुळे मी द्वारपाल बनला आहे आणि त्या मनुष्याने सर्व नरकवासियांना स्वर्गात पाठवले, सर्व कायदे त्याने बदलले आहेत, अशी तुमची लीला ही कसली आहे? मित्रांनो, भगवान विष्णू जेव्हा यमराजांचं हे बोलणं ऐकतात तेव्हा ते म्हणतात, हे यमराज, मी तर असा कोणताही मनुष्य यमपुरीत पाठवला नाही आणि मी असं काहीही त्या कागदावर लिहिले सुद्धा नाही आणि मी कोणताही असा आदेश दिला नाही की ह्या मनुष्याला राजा बनवा आणि तुम्ही स्वतः द्वारपाल बना. चला जाऊन पाहायला हवं. मित्रांनो, भगवान विष्णू यमपुरीत पोहोचले. तिथे ते शेठ यमराजाच्या सिंहासनावर बसले होते. जसे दरबारात भगवान विष्णू पोहोचले तेव्हा भगवान विष्णूंना पाहून तो शेठ सिंहासनावरून उठतो आणि भगवान विष्णूच्या चरणांशी जाऊन बसतो आणि म्हणतो, हे प्रभू, मला माफ करा. या यमराजाने माझ्या कुत्र्यासोबत पैज लावली होती की मनुष्याचं डोकं खूप जास्त चालाक असतो आणि म्हणूनच त्यांनी मला जिवंतपणे या यमलोकात घेऊन आले आणि मी ह्या यमराजाला दाखवून देत होते की मनुष्याचं डोकं किती चालाक आहे आणि हे प्रभू, आम्हाला तुमचे दर्शन मिळाले, मी खूपच जास्त धन्य झालो आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे यमराज, तुला तुम्हाला जिवंत मनुष्याला इथे बोलावण्यास कोणी सांगितले? कारण तुम्हाला माहिती नाही की जिवंत मनुष्याचा खूपच चालाक डोकं असतं. तो इतका चतुर असतो की तो इथे येऊन काहीतरी गोंधळ नक्कीच करू शकतो आणि म्हणूनच तर मनुष्य प्राण्याला मेल्यानंतर तिथे आणले जाते, कारण मेल्यानंतर त्यांच्यामध्ये जे काही दोष असतात, जो काही चतुरपणा असतो तो त्यांच्या शरीरासोबतच निघून जातो आणि तू एक जिवंत मनुष्याला इथे बोलावून आणले आहेस. मित्रांनो, इकडे भगवान विष्णू यमराजाला समजावत होते तर दुसरीकडे त्या कुत्र्याने शेठला विचारलं की तुम्ही इथे तर आलाच आहात आणि म मला पुन्हा तुमचा नोकर बनून इथे राहायचं आहे, परंतु मला एक गोष्ट सांगा की तुम्ही त्या कागदावर असं काय लिहिलं होतं की ज्यामुळे यमराजाने त्यांचं सिंहासन तुम्हाला दिला आणि ते स्वतः तुमच्या पायाशी जाऊन बसले? तेव्हा शेठने कुत्र्याच्या कानात सांगितले की हे श्वान, मी त्या कागदावर लिहिलं होतं की मी ह्या जिवंत मनुष्याला तुझ्या दरबारात पाठवत आहे. माझा आदेश आहे की या मनुष्याला तू तुझ्या सिंहासनावर बसव, तुझ्या नगरीचा राजा बनव, याला बनव आणि स्वतः द्वारपाल बन. हेच मी त्या कागदावर लिहिलं होतं ज्याच्यावर भगवान विष्णूची सही होती आणि यमराजाकडे मी तोच कागद दिला आणि तेच झाले जे मी त्या कागदावर लिहिले होते. यमराजाने मला त्याचा सिंहासन दिला आणि स्वतः द्वारपाल बनला. मित्रांनो, दुसरीकडे भगवान विष्णूंनी यमराजाला सर्व समजावून सांगितलं आणि ते तिथून निघून गेले आणि त्यानंतर शेठला सुद्धा पृथ्वीवर पुन्हा पाठवण्यात आले.
तर मित्रांनो, त्यानंतर तो कुत्रा यमराजाला म्हणाला, बोला यमराज, माझं म्हणणं खरं आहे ना? माणसाच्या चतुर डोक्यासमोर देवाला सुद्धा हार मानावी लागू शकते. यमराज म्हणाला, हे श्वान, तू खरं म्हणत आहेस. जर एका जिवंत माणसाला इथे बोलावलं तर तो इथे गोंधळ निर्माण करूच शकतो. देवतांना तो हैराण करू शकतो. तुझं म्हणणं खरं आहे. त्यानंतर तो कुत्रा म्हणाला, म्हणूनच हे यमराज, मी म्हणत आहे की मला मनुष्य बनवू नका, कारण मनुष्य खूप स्वार्थी आहे, खूप लोभी आहे, खूप लालची आहे. तो त्याच्या स्वार्थासाठी कोणतेही कर्म करण्यास तयार होतो. तो त्याचे सर्व नियम कायदे, त्याचा धर्म विसरून जातो. तो आमच्यासारख्या मुक्या प्राण्यांच्या जीवाला सुद्धा समजून घेत नाही आणि तो आम्हाला सुद्धा नुकसान पोचवण्यास मागचा पुढचा विचार करत नाही आणि म्हणूनच मला मनुष्याचे जन्म नको आहे. मित्रांनो, कुत्र्यांचं बोलणं यमराजाला अगदी चांगल्या प्रकारे समजले आहे. त्यानंतर यमराज त्याच्या सिंहासनावर जाऊन बसतो आणि पुन्हा यमपुरीचे सर्व कार्य आपल्या हातात घेतो आणि त्या कुत्र्याला स्वर्गाच्या मार्गाला पाठवले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही शेठची कुत्र्याची आणि यमराजाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.